भारताच्या उत्पादन क्षेत्रातल्या स्पर्धात्मकतेमध्ये नवोन्मेष, गुणवत्ता, आधुनिक रचना, शाश्वतता आणि कार्यक्षमता यांचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलं आहे. भारतीय उद्योग महासंघानं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. ज्यावेळी देश जागतिक बाजारपेठेत आपलं अस्तित्व सिद्ध करू लागतो, तेव्हा देशांतर्गत अर्थव्यवस्थेतही आपल्याला स्पर्धात्मक पातळीवर खुलं धोरण स्वीकारावं लागतं, असं ते म्हणाले. भारतानं रसायनं आणि पेट्रोकेमिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या नवनवीन क्षेत्रात उत्पादन क्षमतेत वृद्धी केली आहे. देशांतर्गत उत्पादन अधिक मजबूत करण्यासाठी स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेचं महत्त्व ओळखून भारतानं नेहमीच त्यांना प्राधान्य दिलं आहे, असं गोयल यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं अनुपालन सुलभ करण्यासाठी कालबाह्य तरतुदी दूर केल्या आहेत. कायदेशीर चौकट आधुनिक करण्यासाठी 4 श्रमसंहिता लागू केल्या आहेत, असं ते म्हणाले. केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी संसदेच्या